काय व, हात दुखला माय आता, हात दुखून राहिला. किती वेळची हुरडा भाजून राहिली मी. हा, खालचं वर करा, वरचं खाली करा, पलट पुलट, हा इस्त लावा, काळ्या लावा, सरकव सुरकव चालूच आहे बापा. हात तर हात दुखला माया. घे बरं चंद्रकला, धर बरं काडी, कर थोडीशी पलट पुलट.
घे ना शांताबाई, आता काय 5 मिनिटाचं काम आहे, 5 मिनिटात होऊनच जाते ना. घे घे, काही नाही होत 5 मिनिटासाठी. हा, 5 मिनिटासाठी मागं पुढं पाहतं काय? घे ना भाजणं, तुले मस्त हुरडा भाजता येते, जाडत नाही ना काही नाही. पाय बरं किती मस्त हुरडा भाजून राहिली तू, सरकव सुरकव करून. हा, थोडीशी जाडत नाही ना तू.
अरे वा, चांगलं आहे मग, 5 मिनिटात होते तर. मी तर किती वेळची वाटच पाहून राहिली, कधी हुरडा भाजून होते आणि कधी माझ्या पोटात जाते.
हा काय झाला शांताबाई, झाला आता हुरडा भाजून, साईडनं करून देते इस्त.
हो झाला ना, करून देतो मग साईडनं. येव बाई प्रीती, प्रीती, मंदा, रुपा या मग. हो मावशी, येतो येतो. अरे वा शांता काकू, खावाले किती मस्त लागून राहिले. खरंच सांगतो, मस्त लागते हुरडा खावाले. फक्त तो भाजण्यात आला पाहिजे चांगला. चांगला भाजण्यात आला तर मस्त लागते खावाले, नाही तर कोणी कोणी जाळूनच टाकते ना. पण तुम्ही तुम्ही मस्त भाजता बा, तुमच्या हातचा हुरडा कधीच जळत नाही ना, मस्त भाजता तुम्ही, नाही जळतही नाही, नाही कच्चाही राहत. हो ना, शांता मावशीचं कामच आहे मग तसं, कोणत्याही कामात परफेक्ट राहते शांता मावशी, सगळेच कामं येते शांता मावशीले.
कामाची आहे ना माई बहीण, हा कामाची आहे.
शांता मावशी आले काय पैसे? येवाचेच तर आहे हो बाई, वावराचे पैसे अजून येवाचेच आहे ना. तुमचे आले काय? वावराचे पैसे काय आमचे येवाचे आहे, वावराचे पैसे नाही म्हणून राहिले मी. आपले हे काय म्हणते लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेच तर नाही. जानेवारी महिन्यात आले 1500 रुपये, आणि फेब्रुवारी आणि मार्च महिना, हा आता दुसरा महिना लागला ना, तरी अजून पैसे नाही आले. अमाय हो गड्या काकू, येते का नाही येत पैसे? हा का दिलं म्हटलं आपल्याला लॉलीपॉप. आणि मतदानाच्या पहिले 1500 रुपये टाकन, दर महिन्याला टाकन. हा ना, आता मतदान झालं तर आता पैसे नाही टाकत.
काय माहित, लालच दाखवली असन निवडून आलो पाहिजे म्हणून, नाही काय होऊ शकते बापा. राजनीती होय, राजनीतीमध्ये काय नाही होत, सगळंच काही होते, जे नाही हो ते होते राजनीतीत.
हो ना, 2100 रुपये टाकन म्हणे दिवाळी झाल्यावर, आणि 2100 रुपये तर आलेच नाही. जानेवारी महिन्यात तर 1500 आले. हा कधी येईन 2100 रुपये? येईन ना हो, काहून नाही येणार पैसे, येईन मागं पुढे येईन. अन कोणी काही म्हणते आणि कोणी काही म्हणते. हा कोणाकोणाच्या तोंडावर झाकण ठेवा न तुम्ही, बोलणार राहिले बोलू द्या लागते, येईन, कुठं नाही जात आपले पैसे.
काय माहित शांताबाई, आता येईन येईन म्हणून राहिली तू बी, वाट पाहणं चालू आहे. येईन लवकर पैसे, होळीच्या पहिले येईन तर आपल्या कामी तरी पडन, नाही काय व प्रीती? हा काही सणावाराचं सामान सुमान घेऊन घेऊ तेवढ्या पैशात.
हो ना काकू, होळीच्या पहिले जर पैसे आले दोन्ही महिन्याचे तर मस्त धूमधडाक्यात आपली होळी साजरी होते ना.
येईन ना येईन, तुमची इच्छा पूर्ण होईन, फक्त तुम्ही वाट पहा. आता 2-4 दिवस वाट पहा, येते तुमचे पैसे. <laughs> काय शांता काकू येईन पैसे येईन पैसे म्हणता, वाटच पाहणं चालू आहे मागच्या महिन्यापासून, अजून आले नाही पैसे. मग आता भरोसा तुटला बापा, येते का नाही येत तर. आता तुम्ही सांगा बरं कसे काय येईन पैसे? हा भविष्यवाणी करून ठेवली काय तुम्ही? नाही हो, भविष्यवाणी की नाही करून ठेवली, काल न्यूज मध्ये पाहिलं होतं मी. आता 8 तारखेला महिला दिन नाही आहे काय, तर महिला दिनानिमित्त सगळ्याच्या खात्यात येऊन जाईन म्हणे पैसे. हा काय खरंच काय काकू? हो ना हो, मजाक करून काय मी खरंच सांगतो, काल न्यूज मध्ये पाहिलं मी. आणि हे जे पैसे येईन 8 तारखेला ते फेब्रुवारी महिन्याचे येईन, मार्च महिन्याचे माहित नाही, त्याची इच्छा झाली तर टाकून देईन. हा काय 8 तारीख चांगला आहे ना मग, 8 तारीख होळीच्या पहिले 1500 रुपये येईन तेवढंच नाही. हो हो 1500 नाही तर काय मग 1500 येईन. 8 तारीख कधीची येते आता, ह्या सप्त्यात आहे काय 8 तारीख? 8 तारीख काय शनिवारची आहे ना, शनिवारी येईन मग आपल्या खात्यात पैसे. पाहू ना येईनच आता आपल्याला मेसेज. हा पैसे आले अकाउंटमध्ये का आपल्याला मेसेज तर पहिले येते. हो मेसेज तर पहिले येते, त्याच्यात माहित पडन आता 1500 येते का 2100 येते.
शांताबाई 1500 म्हणते आणि तू 2100 म्हणतं. 1500 म्हणून राहिली शांताबाई तर 1500च येईन असन मग.
म्हणत होते बा न्यूज मध्ये, त्याच्यानं सांगून राहिली मी. हा जे पाहिलं मी ते. आणि मग मार्च महिन्याचे नंतर टाकन म्हणे. आणि आता ह्या बाया कोणी कोणी डबल डबल घेऊन राहिले ना पगार. हा इकडे पगारी चालू, इकडे ह्याही हप्ता चालू, तर आता त्याच्यात बी छानबीन चालू आहे. हो ना मावशी, कोणी कोणी ड्युट्या आले ना, हे कागद केले ना, त्यानं काय करायला पाहिजे हेही कागद. हो ना, कोणाकोणाला डबल डबल पैसे चालले वाटण्यात, तर त्याच्यानं आता छानबीन चालू आहे, त्याच्यानं टाइम लागते.
आपले तर नाही होणार ना शांताबाई? हा आपले पैसे तर बंद गिन नाही होणार ना? भेटन ना आपल्याला?
भेटन ना भेटन ना, आपले पैसे कायले बंद होईन? हा आपण काय सरकारी ड्युटीवर आहे का कोणत्या ड्युटीवर आहे म्हटलं? हा कास्तकारी माणूस काऊन नाही भेटणार आपल्याला? आपले गिपले बंद नाही होत, आपल्याला कोणताच धोका नाही आहे. जे लोक ड्युटीवर आहे डबल डबल पगार घेऊन राहिले त्याच्यासाठी आहे ते. हो ना, ड्युटीवाल्या बायाची गोष्ट चालू आहे. काय काकू तुम्ही बी, आपण कोणत्या ड्युटीवर आहे? हा सकाळी उठा, डब्बा बांधा, चला कामाले, आपली हेच ड्युटी आहे.
हो हो ते तर आहे.
आजी शी लागली मले, चाल ना आजी, चाल ना पटकन, लय जोरात लागली.
हट माय, ह्या पोराचं तर मंदातच येते. हा चांगल्यानं खाऊ नाही देत, मंदात शी लागली न सू लागली, लेकराले आणच नाही लागत वावरात. हा कुठेही नेलं तर चांगल्यानं राहू नाही देत ना, याचं खाणं न हागणं न मुतणंच येते मधा मधात. चाल पटकन आता, नाही तर चड्डी भरवशील. चाल पटकन उठ, खोपडी जाय, डब्बा घेऊन ये तिथून. हा पाणी घेऊन जाऊ.
मी नाही जात आजी कोपरीत, भेव लागते मला. तूच जा ना, तूच आण ना पाणी, जाय डब्बा घेऊन ये.
हा काय आता इच्छा इथं याला भेव लागते. हा नाही तसा तर मोठा घुमतो रे, हा गावभर घुमतो तेव्हा भेव नाही लागत, आणि इच्छा इथं भेव लागते त्याला. उठ आता पटकन, जाय तिकडे धुऱ्यावर जाऊन बस, वावरात नको बस जाऊ मनातच.
नाही बसत ना, तिकडे बसतो मी धुऱ्यावर.
हो हो जाय मग पटकन, आणतो मी पाणी. बरं खा मग तुम्ही हुरडा, येतो मी याले पाहतो.
काकू सरका इकडे, आमच्याकडे हरभरा सरका बरं. इकडले चांगलेच नाही आहे, पोचट पोचटच आहे. तुमच्याकडे मस्त आहे बा, तुम्ही मस्त चांगल्या जागेत बसले आणि आम्हाला इकडे बसवलं.
नाही व, तसं गिसं नाही आहे. आता पाहून बसली काय मी? हा घे ना घे, तू इकडे सरकं. काडी आहे ना, घे काडी ना सरकं तू इकडे.
बरं द्या माझ्याजवळ काडी द्या, मी इकडे घेतो माझ्याजवळ चांगले चांगले.
घे ना, घे घे, चांगले चांगले घे.
मॅट झाला काय गळ्या ह्या? हा त्याले म्हटलं दुऱ्यावर जाऊन बसतं, माय तोंड पाहून राहिला. जाणार जाणार हो ना पटकन, ऐकत नाही ना काही नाही.
काय झालं हो शांताबाई, काऊन ओरडून राहिली?
पाय ना, त्याले म्हटलं धुऱ्यावर जाऊन बस तर वाट पाहून राहिला. हा मै वाट पाहून राहिला तो, कधी आजी येते कधी आजी येते. तरी त्याला म्हटलं होतं जास्त हरभरा खाऊ नको, हा पोट गाडगुड होते. मला माहित आहे ना कच्चा हरभरा नाही खावा लागत, कोणाले भावते कोणाले नाही भावत. हा मला माहित आहे या पोट्ट्याचा कारनामा. घे रे पाणी घे आणि जाय आता बस तिकडे.
हा आजी, इथंच उभी राहायचो तू.
हा हा इथंच आहे, नाही चालली मी वावराच्या बाहेर. घे जाय आता. या ना मावशी बसा. काय हो कुठं बसतो अजून आवाज दिन नाही. आजी आजी नाही बसत बाप्पा मी, खा ना तुम्ही, खा खा मग खाईन मी.
हो नाही तर काय बिनफालतूचे कामं लावते.
नाही तर काय, आपण आलो तेव्हापासून सांगणं चालू आहे का गण्या जास्त खाऊ नको शेंगा, गण्या जास्त खाऊ नको शेंगा, पोट दुखन. हा नाही ऐकत ना, आता लागली ना त्याले पोट दुखून राहिलं सण आता त्याचं. त्याले कच्च्या मच्च्या शेंगा भावत नाही, नाही तुरीच्या शेंगा भावत नाही, हरभरा भावत नाही, मक्का भावत नाही, भुईमुंग भावत, म्हणजे कच्चं पाहिजेच नाही ना त्याले.
आजी ये ना इकडे, ये ना, मला भेव लागते.
हो आली आली, चाल बाबा येतो मी त्याच्या जवळून, भेव लागते त्याले. एक काम करा, जेवढं खायचं तेवढं खा तुम्ही आणि उरले सुरले चाल जा मग घरी घेऊन.
काऊन शांताबाई आता खाशील नाही काय तू हरभरा?
नाही नाही आता नाही खात, आता माय मनच निघालं ना, मस्त खात बसली होती तर यानं माय मागं काम लावलं ना. हा खा ना तुम्ही, तुम्ही खा आणि मग घेऊन घे जा घरी. हा मग वाटून घेऊ आपण 4-5 जणी, खोपडीत थैला आहे त्याच्यात घेऊन घे जा मग. बरं ठीक आहे ना काकू.
आजी ये ना व लवकर.
हो ना रे, आली ना आली.
घ्यावं खा मस्त, हा पोटभर खा आणि पाणी प्या.
आता नाही खात, माय झालं खाऊन.
प्रीती तुला खावायचं आहे काय? खाऊन घे.
खातो ना थोडेसे खातो, मग घेऊन घेऊ घरच्यासाठी.
हो हो.
माय झाले काय हो? काऊ ना मी ना म्हटलं थैल्यात घेऊन घ्या म्हणून काय खात नाही काय तुम्ही हरभरा? हा पॅक वॅक करून तयार आहे तुम्ही. नाही नाही मावशी तसं गिसं नाही आहे, झालं ना खाऊन. हा जेवढं खायचं होतं तेवढं खाल्लं ना आम्ही पोटभर. हा चला ना आता घरी जाऊ, टाईमही झाला. काऊन प्रीती राग आला काय? नाही नाही काकू राग नाही आला, झालं ना आता, चला घरी जाऊ. खरंच ना? हो हो बरं चला मग. अमाय बाई कसं तरी वाटून राहिलं मला चंद्रकला, खरं सांगतो जीव घाबरल्यासारखा लागून राहिला मला, छाती बापा भरून आली, दाटल्यासारखं वाटून राहिलं मला छातीत, कसं तर कसं होऊन राहिलं.
अम्माय शांताबाई काय झालं तुले आताच आता? हा वावरात तर चांगलीच होती ना, काय झालं तुले आता?
काय माहित बिचारे पाय ना, अंधार अंधार दिसून राहिलं मले, हा धुंदलं धुंदलं दिसून राहिलं डोळ्यानं. बसतो मी थोडीशी, बसू दे मले, मग जाऊ घरी. शांता मावशी टेन्शन नका घेऊ, काही नाही झालं. बसा बसा बसा, खाली बसा, पाणी प्या. शांता मावशी बरं वाटते आता? बरं वाटून राहिलं थोडंसं आता, पाणी गिनी पेली तर बरं वाटून राहिलं. काय माहित बिचारे काय झालं ना काय नाही, तर एकदम अंधारी आल्यावानीच झालं बापा. होतेच काकू होते, आता आपण उन्हात आणि आलो इकडे त्याच्यानं असन. आता येऊन किती तपते त्याच्यानं होऊ शकते.
हो शांताबाई, या उनी नसन एकदम घबराट सुटली तुले.
हो नाही तर काय, अचानक पाय ना. हा मस्त वावरात गेलो, हरभरा भाजला अन मस्त खाल्ला येईन. आता पाय गावात जातो म्हटलं, हा घरी नाही पोचू देत तर पाय ना कसंच कसं लागून राहिलं बाप्पा म्हणले. हा जा लागन काय गळ्यात दवाखान्यात.
काही नाही शांताबाई, ते काय झालं, आपण उनी उनीत आलो आणि उनीतच तुला हरभरा भाजला. हा मग ते इष्ट्याची आग दुफट ते डोळ्या नाका तोंडात नाही जात काय, त्याच्यानं मग ते उनी उनीत हरभरा भाजणं, उनी उनीत वावरात येणं, हा इकडे तिकडे घुमणं, काळ्या जमा करणं, त्याच्यानंतर ते दगदग झाल्यासारखी झाली ना. आल्याबरोबर बसलो नाही ना काही नाही, घरी जावाचं आहे आणि घरी जावाचं आहे, हरभरा भाजून झाला पाहिजे झाला पाहिजे. हा घाई घाईनं कामं केले ना त्याच्यानं होय ते एकदम छाती भरून आले. आणि एवढ्या उन्हीत आणि आता लय दिवसापासून घरी घरी आहे आणि एक कायनं बाहेर निघाल्यावर होतेच.
हो काही नाही होत मावशी, घरी गेल्यावर मस्त वहिनीले साखर मिठाचं पाणी बनवायला लावा, हा नाही तर निंबू सरबत बनवायला लावा प्या आणि आराम करा, काही नाही होत, ठीक होऊन जाय. हो तशीच करतो ना, घरी गेल्यावर तिले निंबू पाणीच बनवायला लावतो. चला ना संग मग जाऊ घरी, माझ्या घरी चला, तुम्ही निंबू पाणी पिऊन घ्या. आता तुम्ही नाही घुमल्या काय मायाबरोबर? हा तुम्ही उन्हीत आणि घुमल्या, चला घरी चला. हा राहू द्या ना काकू, तुम्ही म्हटलं एवढंच तर लय झालं आमच्यासाठी. चला ना आता, हा इकडच्या इकडे घरी जाण काय तुम्ही. तसंही काय म्हणते हरभरा आपल्याला घेणंच आहे. हा घरी गेल्यावर मस्त तिघी चौघी जणी तुम्ही घेऊन घ्या थोडा थोडा हरभरा. हा तुमच्या घरी काही आणून नाही देत मी, आता थकली गड्या.
हो हो शांताबाईले तंग नका करू, चला शांताबाईच्या घरी जाऊ, मस्त आपण निंबू पाणी पिऊ, हा निंबू सरबत आणि मस्त मग हरभरा घेऊन आपापल्या घरी जाऊ.
चालते ना काकू चालते. बरं चला मग, का थांबता? हा थांबत असून थांबा अजून 5-10 मिनिट, जाऊ घरीच जाणं आहे. वाटते ना आता बरं वाटून राहिलं मला. चालायचं काय मग मावशी? चला ना चला चला, चालणं होते थोडंसं वाटलं मला एकदम थकल्या आणि चला ना आता गाव जवळच आहे. हो चला मग. काय झालंय, बरं नाही वाटून राहिलं काय? काही नाही झालं मावशीले, येता येता घबरा सुटली होती या उन्हीच्यानं, आता उन्हाळा तपते ना त्याच्यानं होय. तर मावशी म्हणते निंबू पाणी बनवा म्हणते. बनव बरं बबिता, अन सगळेसाठी बनव जा, आपल्या सगळेसाठी बनव 7-8 ग्लास. बरं ठीक आहे, नाही बनवतो बनवतो. नाश्ता की बनवा लागते काय? नाही नाही नाश्ता गिस्ता नाही बापा, आता कोणत्या पोटात खाईन, जागा नाही आहे आता. हरभरा तर पोटभर झाला, लय खाल्ला पोटभर. हो आता पोटात जागा नाही आहे तर निंबू पाणीच बनवा तुम्ही. बरं बरं बनवतो मी, आणतो 5 मिनिटात बनवून.
बरं बनव मग बाई बबिता.
हो मावशी. चला मग मित्रांनो, मी आता मस्त निंबू पाणी बनवतो, तर या मग तुम्ही बी निंबू पाणी प्याले या मग हा लवकर. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.